खूप दिवसांनी मी शेतामध्ये काम करायला आली आहे. गहू साफ करायचा आहे ना, तर ते मशीन पण येत आहे रस्त्याने. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचं शांत वातावरण आणि सुन्न झालेला रस्ता, दोन्ही साईडला हिरवीगार झाडे. द्या. चला आलोय आता आम्ही शेतामध्ये. खूप सकाळी सकाळी गाडीवर खूप जास्त थंडी वाजत होती, स्वेटर पण घालून आले मी आणि स्कार्फ पण बांधला आहे चेहऱ्याला. तर चला आता पुढे तिकडे जाऊ शेतामध्ये. सकाळचं वातावरण खरंच खूप छान असतं, फ्रेश वाटतंय. एवढ्या सकाळी उठत नाही मी, पण आज उठली, शेतात यायचं होतं म्हणून. चला. कागदाखाली गहू झाकलेला आहे, गव्हाचं वावर आहे हे. आणि इथे बघा ना, झाडाला किती चिंच आहे, आंबट चिंच, खूप साऱ्या चिंच झाडाला आहे ना. सकाळचं कोवळं ऊन खूप छान वाटतं ना. सकाळी मला खूप थंडी वाजली गाडीवर येताना, पण आता जरा बरं वाटतंय, ऊन पडलंय ना. आणि खूप दिवसांनी मी शेतामध्ये काम करायला आली आहे. गहू साफ करायचा आहे ना, तर ते मशीन पण येत आहे रस्त्याने. चला आता आज हा गहू साफ करू आणि नंतर मग घरी घेऊन जाऊ आम्ही. बरेच दिवस झाले तो इथेच टाकलेला होता उन्हामध्ये वाळवायला. स्टँड पण घेऊन आले मी मोबाईल लावायला, कारण सर्वजण कामात राहू.
बऱ्याच ताईंनी आमचं शेत याआधी पण बघितलं, ज्या ताईंनी बघितलं नाही त्यांनी नक्की आजचा व्हिडिओ बघा. तर आमची पूर्ण शेती तीन एकर आहे आणि पूजेचे पप्पा रोज शेतात येतात, शेतातलं काम करतात. तर आज मीही त्यांच्यासोबत आली, कारण गहू साफ करायचा होता. गेले आठ दिवस झाले आम्ही गहू काढलेला आहे, वावरामध्ये काढलेला होता आणि तिथेच ठेवला झाकून कागदाखाली. आणि त्यानंतर आज तो आहे ना स्वच्छ साफ करण्याचं जे मशीन असतं ना ते बोलावणार होतो, तर ते मशीन पण येणारच होतं थोड्या वेळात. शेतामध्ये आम्ही भाजीपाला करत नाही, जी ठोक पिके असतात ना, गहू, कांदे, सोयाबीन, मका, भुईमुंग अशीच पिके आम्ही करतो, कारण रोजचं यायला जमत नाही. त्यामुळे आता इथे गहू काढून ठेवलेला होता कागदावरती. गव्हाचा रंगही खूप छान मस्त सोनेरी दिसतोय, कोवळं ऊन त्यावरती पडलंय तर खूप छान असा मस्त चमकतोय गहू. श्रीराम जातीचा हा गहू आम्ही यावर्षी केला आणि छान येतात याच्या पोळ्या. तर फार जास्त नाही केला, थोडाच केला, जवळपास सात आठ पोती इथं झाली आणि दुसऱ्या एका वावरात आहे ना तिथे चार पोती झाली, दहा बारा पोती. तर चला इथे चिंचाचं झाड पण दिसतंय, तर खूप साऱ्या चिंचा त्या झाडाला लागलेल्या आहे. बऱ्याच ताईंना आंबट चिंच आवडत असेल, पण मला अजिबात आंबट चिंच आवडत नाही, दात लगेच माझे असे ठणकतात आंबट खाल्ल्यानंतर. पण मला रेसिपीसाठी, भाजीसाठी किंवा पाणीपुरीसाठी चिंच लागत होती, तर मी तिथेच दातळं होतं लोखंडी, त्यानेच चिंचा पाडून घेते थोड्याफार, कारण मला खायला नाही आवडत पण रेसिपीमध्ये लागतेच चिंच, म्हणून मग मी थोड्याफार चिंच ह्या काढून घेतल्या. तर खूप छान मोठे मोठे आकडे होते चिंचाचे. तर चला बाजूलाच आहे ना खूप सारी फळांची फ्रूटची झाडं पण होती. तर अशी मस्त हिरवीगार केळी झाडाला दिसते लटकलेली, तर पिकल्यानंतर खूप गोड लागतात ही केळी, गावठी गावरान केळी म्हणतात याला. तिथेच नारळाची झाडं पण आहे. आणि हे बघा, हे दोन मोर बाजूच्या शेतामध्ये होते, ते आता आमच्या शेतामध्ये आले. तर मिस्टर मला सांगत होते, माझं लक्षच नव्हतं, तर ते बोलले की मोर आलेले तिकडे आणि दोन दोन मोर कायम हे मोर आमच्या शेतामध्ये येतात, सकाळी नाही तर संध्याकाळी दिसतात, दिवसभर उन्हात नसतात ते, पण खूप छान मस्त दिसताय ना. तर चालले मस्त तुरू तुरू. विहिरीचं पाणी पाईपाद्वारे शेतामध्ये सोडलं जातं. आणि या ठिकाणी ना गवती चहा दिसला मला, तर मग मी थोडासा आहे ना तोडून घेते आता. मला आहे ना कोरा चहा असतो ना तर त्यामध्ये खूप आवडतो गवती चहा, त्याचा सुगंध वेगळाच लागतो चहाचा.
गवती चहा आहे हा, खूप छान मस्त सुगंध येतो याचा. थोडासा घेतला मी कोरा चहामध्ये टाकायला खूप भारी लागतो याचा चहा. खूप वेळ झाला मशीन काय अजून आलं नाही, ऊन पण पडलंय बरंचसं आता. मी जरा वेळ व्हिडिओ एडिट करत होते आजचा बसल्या बसल्या.
बाजूच्या शेतामध्ये ना मका लावलेली आहे, तर गव्हाचं मशीन काही अजून आलेलं नव्हतं, तोपर्यंत म्हटलं चला तुम्हाला शेत पण दाखवू. तर आमची मका नाही आहे ही, दुसऱ्यांची आहे, पण यामध्ये ना बिबट्या आलेला होता रात्री असं मला मिस्टर सांगत होते. आणि हे आमचे कांदे अजून लहान आहे, आम्ही जरा लेटच लावले ना तर अजून एक दीड महिना लागेल ते काढायला. तर मिस्टरांनी कांद्यांना पाणी लावून दिलेले आहे, तिकडे मोटर चालू केली आणि ते पाणी भरत होते, कारण गव्हाचं मशीन पण अजून आलेलं नव्हतं. त्यामुळे मग मी पण इकडे थोडंफार शूट घेत होते माझं, तुम्हाला दाखवत होते. आणि मस्त कढीपत्ता पण असा फ्रेश होता, तोही घेतला मी. एक तासाने हे मशीन आलं. तर ते ना ट्रॅक्टरला जॉईंट असतं, छोटंच असतं, फार मोठं नसतं. तर ते भाऊ पण आले. त्यानंतर मग आम्ही कामाला सुरुवात केली. तर इथं पडलेला गहू सर्व काही आता ह्या मशीनमध्ये टाकायचा वरती आणि खालून तो मस्त सर्व काही साफ होऊन येईल. म्हणजे त्यामध्ये खडा असो किंवा काही कवडी वगैरे असतात ना गव्हाच्या, त्या सर्व काही बाजूला होतात आणि गहू एकदम निर्मळ आणि स्वच्छ आपल्याला मिळतो. आणि मी ना मिस्टरांचं शर्ट आहे ना घालून घेतलेलं आहे, चेहऱ्याला स्कार्फ बांधला, कारण ऊन पण लागत होतं आणि ह्या गव्हाची जी घाण असते ना थोडीफार कचरा वगैरे, तर तो अंगाला लागल्यानंतर खूप तडतड होतं त्यामुळे. आता इकडच्या साईडचा सर्व गहू काढून झालेला होता. अजून गहू काढायचा बाकी होता. काही गोण्या आहे ना आम्ही चाळीमध्ये ठेवलेल्या होत्या, तर तिथं पण मग मशीन लावलं पुन्हा. आणि ह्या मशीनवरती नंबर पण आहे, जर तुम्हाला कोणाला बोलवायचं असेल तर बोलावू शकता तुम्ही. तर हे बघा, इकडचा गहू थोडासा आहे ना ओला असतानाच काढला होता मिस्टरांनी, तर त्यामध्ये थोडासा हिरवट पण आलेला आहे आणि बारीक गहू बाजूला पडतो, घाण बाजूला पडते आणि जे चांगले गहू आहे ना ते बाजूला पडतात. तर अशा सर्व काही चाळीतच गोण्या ठेवलेल्या होत्या या. आज सर्व गहू आम्ही साफ करून घेतला, मशीन पण नंतर गेलं आणि त्यानंतर आम्ही घरी निघालो आता. तर सकाळची वेळ होती, काम पण पटकन झालं, दहा साडेदहा वाजले होते. त्यानंतर मिस्टरांनी मला घरी आणून सोडलं. घरी आली तर आई आलेली होती पूजाला भेटायला. पूजा पण आत्ताच झोपेतून उठलेली होती आणि राहुल पण, दोघे पण लेट उठले.
चला घरी आली आता मी, माझी आंघोळ झाली, केस धुतले, फ्रेश वाटतंय आता. आणि मी शेतातून कढीपत्ता, गवती चहा आणि लसूण आणला. तर हे बघा, आंबट चिंच, खूप साऱ्या चिंच होत्या. लसूण आमचा आता काढायलाच आलेला आहे, तर मी थोडासा आणला घरी, संपला होता म्हणून. आणि हा कढीपत्ता मस्त फ्रेश फ्रेश. चला आता मी गवती चहा टाकून आहे ना मस्त माझ्यासाठी चहा बनवणार आहे कोरा. तू पण केस धुतले का?
हा,
अगं रोज नको धुवू, त्या दिवशी धुतले होते ना.
माझ्या केसांना खूप ऑइल होतं.
हा तेल लावलं होतं ना.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हम्म.
कसे दिसतोय आम्ही आज?
पूजा गब्बू गब्बू दिसते.
ए, असं नको म्हणू, मी जास्त झोपले त्याच्यामुळं.
हा हा तर चला
ए, चिंच का आण एवढं चिंच का आणल्या?
आज काय स्पेशल मग?
ए हा, पाणीपुरी
दहीपुरी स्पेशल.
दहीपुरी.
बनवायची ना, म्हणून एवढं चिंच आणल्या.
हा म्हणून चिंच आणली. पप्पा आणत नाही मग मीच आज आणल्या, मीच पाडल्या चिंच हम्म, मळ्यामध्ये.
हा का?
पण नाश्त्याला काय स्पेशल आहे?
ए गपरे, चहा पिऊ दे आधी, आधी मला चहा प्यायचा आहे, गवती चहा कोरा चहा.
हो का? मग मला पण दे ना.
तू मुसली खाते ना, दूध आणावं लागल.
हा,
हो, मला पण
हम्म.
दूध घेऊन ये.
मुसली खायची.
चला मी चहा ठेवलेला आहे कोरा, त्यामध्ये गवती चहा टाकते आणि मस्त चहा घेते आता आणि पुन्हा तुमच्याशी बोलते.
दूध कुठून आणू आता? हरभरे पण
काय चालू आहे तुमच्या दोघा बहीण भावांचं?
ए मम्मी, एवढे हरभरे का बरं टाकले? चण्याची आमटी कर ना मग.
अगं बाई, हा मला हरभरा टाकायला लावतो भिजत आणि खायचा पत्ता नाही, फ्रीजमध्ये ठेवले मग ते बाहेर खराब होतात. तर जिमवरून आल्यानंतर राहुलला हरभरे लागतात ना, चणे खात नाही तो. का रे खात नाही? हा
काही करते.
का बरं? मला किती वेळेस बोलला हरभरे आण मार्केटमधून, हरभरे आण, आणले तर खायचा पत्ता नाही.
अण्णा, आवळा आहे त्याच्यात. आवळा लय लय भारी लागतो, खाऊन बघ ना.
आहे ना. नको नको,
ऋतूने केला ना आवळा.
हम्म,
मला नाही आवडत आवळा.
खूप मस्त आहे.
फ्रीज लाव ना, दरवाजा लाव ना बाई. नुसते बोटत चाटी ती, <laughs> काही खाताना बोटत चाटी ती.
माहिती आहे, मस्त आहे.
हम्म, छान आहे छान आहे. तेल लावून मालिश केली होती ना रात्री, म्हणून धुतले.
तेल लावल्यावर ना केस छान निघतात, शायनिंग होतं तेल लावून.
हम्म पूजा केसांना दुसरं काही लावत नाही, फक्त शॅम्पू लावते ना.
आज क्लिनिक प्लस लावलंय मी,
असा वेगळा शॅम्पू का बरं मध्येच लावला? तुला सेसा आणलेला आहे ना, तो लाव ना.
त्याने तेल नाही निघत.
नाही का? बर बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
किती तेल होतं माझ्या केसांना.
चला चला आता मी मस्तपैकी चहा घेते बसून.
आणि ऐका ना, गाडी लावायला तिथं मला नारळ पाणी नारळ पाणी फोन करा गाडी लावायला.
ए, ते पासपोर्ट कुठे आहे आपलं?
गवती चहा टाकून खरंच खूप भारी लागतो चहा.
फोटो काढायचा विसरलो. फोटो काढ आणि मला डॉक्युमेंट ठेव.
अगं दूध आण ना तुला तापवायला.
शिमला मिरचीची भाजी बनवली मी, पण थोडीशी ना करपली खाली, लक्ष नव्हतं ना त्यामुळे. चला, मला खूप आवडते, तर मी आता जेवायला घेते.
माझं सकाळचं जेवण झालं, त्यानंतर मग व्हिडिओ एडिट करायचं काम होतं ते केलं मी. त्यानंतर मग माझी दुपारची वेळ असते, रेसिपी शूट करायची होती मला. तर आज मी ना छान अशी मस्त क्रिस्पी आलू चिल्ली बनवली.
खूप भारी आणि टेस्टी झालेली आहे आलू चिल्ली. आज मी बनवली रेसिपी आजची आपली. राहुल खातोय आणि पूजा, पूजा चल, पप्पा कुठे बोलो. आपल्या राहुल दादाने खूप पसारा पसारा केला आहे. हा रोजचाच पसारा आहे सध्या. आता मसाले पॅकिंग करायचं काम चालू आहे, सर्व काही पॅकेट खाली टाकलेले आहे त्याने. आणि पूजाची झोप झाली आहे. तुला आलू चिल्ली खायची होती ना, तर मग घे, गरम गरम आहे, नरम पडून जाईल बरं का ती खूप वेळ अशी राहिली तर.
हा.
बटाटे मी खूप क्रिस्पी क्रिस्पी तळले होते, खूप छान झालेली आहे.
बघू. दे ना. हम्म.
त्या दिवशी तुला आवडली होती ना बाहेरची, तर तर हा तुझा चमचा. टेस्ट लाग तशीच लागली
हम्म.
बाहेर खाली तशी लागली का सेम?
चला पटकन सर्व.
राहुलला दिली मी, पप्पा येताना वरती, पप्पा गच्चीवर टेरेसवर.
हे ग.
किती वाजले? सहा साडेसहा वाजले.
आणि मी कुल्फी घेऊन आली आहे.
हो. हम्म कुल्फी खूप दिवसांनी खात असेल तू, हा ना?
हे घे. म्हणजे तुम्ही खात राहता?
मग काय, आमचे दोन तीन वेळेस घेऊन झाली.
हा का?
हम्म पप्पाला दे ना.
देते ना.
या मस्त कुल्फी खायला. आलू चिल्ली नंतर आता कुल्फी. <laughs> पूजा आली का आम्हाला काही ना काही घेतच राहते, आणतच राहते. हं काल कोण, आज लगेच कुल्फी.
हम्म.
चला.
छान आहे ना?
हम्म
मी लय दिवसांनी खाते.
मस्त आहे का?
मस्त आहे लहानपणीचे दिवस आठवण.
<laughs> मटका कुल्फी.
आधी रोज घ्यायचो ना आपण.
हम्म मटका कुल्फी.
काय गं गुपचूप आली आणि माझं लसूण घेऊन चालली.
गेली चार पाच दिवसांपासून पूजा तुम्हाला रोज व्हिडिओमध्ये दिसते, तर ती इकडे का आली, कशासाठी आली, तिला काय झालं, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मला तुम्हाला द्यायची आहे, पण मी ती तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर थोडासा धीर धरा. तर चला आता इथे मी वांग्याची भाजी बनवते. भरली वांग्याची भाजी मला फार आवडते. छोटी छोटी वांगी मी मस्त कट करून घेतली आणि त्याचा मसाला तयार करते. तर शेंगदाण्यामध्ये मी आलं, लसूण, हिरवी मिरची पण टाकलेली आहे आणि लाल तिखट मीठ टाकून हा मसाला सर्व काही वांग्यांमध्ये भरून घेते.
पण वांग्याची भाजी काय आता मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत नाही, बऱ्याच वेळेस मी दाखवलेली आहे. हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.